नमस्कार, मी मधुरा कुळकर्णी. आत्ताच झालेल्या संस्कृत श्लोकपठण स्पर्धेमध्ये खुल्या गटातून मी सहभागी झाले होते. सर्वप्रथम मी माननीय सातपुते सरांचे आभार मानते की त्यांनी या स्पर्धेबद्दल अभिप्राय व्यक्त करण्याची संधी आम्हाला दिलेली आहे. खरंच खूपच स्तुत्य असा हा उपक्रम ते राबवत आहेत. त्यामुळे त्यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. या स्पर्धेनिमित्ताने आज घराघरामध्ये यूट्यूब चॅनलमार्फत ही स्पर्धा प्रसारित होत आहे. त्यामुळे सगळ्या घराघरांमधून वेगवेगळ्या श श्लोक, वेगवेगळी स्तोत्र आज छोट्या छोट्या मुलांच्या तोंडून सगळ्यांना ऐकायला मिळालेली आहेत. आणि खरंच खूप छान, लहान लहान मुलं खूप छान प्रकारे ते म्हणत होती. आणि स्पर्धेमुळे त्यांच्यामध्ये च्या लहान मुलांच्या मनामध्ये सुद्धा एक स उत्सुकता निर्माण झालेली आहे की कोणता श्लोक छान वाटेल बोलायला, कोणतं स्तोत्र छान वाटेल, आणि त्याचा मग ते अर्थ जाणून घेऊन छान श्लोक पाठ करून ते बोललेले आहेत. अगदी खुल्या गटामध्ये पण खूप छान छान अगदी ग्रंथांमधले, भगवद्गीतेमधले, रामरक्षेमधले श्लोक बोलून त्याचे अर्थ सांगून, स्पष्टीकरण सांगून खूप छान प्रकारे सर्वांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. म्हणजे एरवी नेहमी आपण घरी श्लोक स्तोत्र बोलतो, रामरक्षा बोलली जाते, भगवद्गीताचे श्लोक पण बोलले जातात, पण एवढ्या अर्थासहित कुणाला माहीत नसते. स्पर्धेनिमित्त तो अर्थ जाणून घेण्याची एक उत्सुकता निर्माण झाली. सर सर्वांनी त्याचा अर्थ जाणून घेतला आणि तो इथे स्पष्ट केलेला आहे. हे खूपच छान झालेलं आहे. आणि याबद्दल आणखीन एक सांगायचं म्हणजे मला असं वाटते की संवादात्मक स्पर्धा घेतल्या तरी पण खूप छान प्रतिसाद मिळेल आणि ऐकायला पण खूप छान वाटतील. आई मुलाचे संवाद किंवा मित्रामित्रांचे संवाद, असे छोटे छोटे संवादात्मक स्पर्धा ठेवली तरी खूपच छान वाटेल, असं हे एक माझं मी मत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.